फर्स्ट कॉल हिला होता की पूर्वा मी शूट, ती म्हणे अव्वा तू शूट कर.
हिचं डोकं गरम असलं की मी शांत करते, माझं डोकं गरम असेल की ही शांत करते.
नॉमिनेशन मिळालं तेव्हा मी खूप इमोशनल झालेले, म्हटलं पूर्वा मला प्लीज हग कर.
मला इंस्टाग्रामवर ज्या सगळ्या प्रेक्षकांच्या शिव्या वाचायला मिळतात, ज्याने मला बऱ्याचदा वाईट वाटतं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. जेव्हा दोन खलनायिका एकत्र येतात ना तेव्हा फक्त रेड कार्पेटवर कल्ला होतो आणि हे सध्या झीच्या रेड कार्पेटवर होतंय. कशा आहात दोघी?
मस्त.
मला सांगा, असं रेड कार्पेटवरच होतं ना की आपण एकमेकींना भेटतो आणि आज हे भेटून कसं वाटतंय?
आम्ही काल पण भेटलो, आम्हाला मज्जाच आली. आणि आज तर आम्ही लिटरली कॉर्डिनेट करत होतो. ही निघाली तेव्हा म्हणजे आम्ही एक तर रेग्युलर बेसिसवर बोलत असतो, पण आज इतकं महत्वाचं होतं.
हा, पण आमचं भेटणं फार रेग्युलरली नाही होत, कारण मी साताऱ्यात शूट करत होते आणि ही मुंबईत.
हा येस,
पण आमचे महासंगम असतील का इव्हेंट्स असतील तर आम्ही आवर्जून कोऑर्डिनेट करतो आणि भेटतो.
पण मला एक सांगायचंय, ते कॉर्डिनेट तर करतोच, पण आम्ही व्हिडिओ कॉलवर इतकं रेग्युलर बोलतो की ते वाटतच नाही की खूप दिवसांनी महिन्यांनी भेटलोय किंवा काहीही असेल तर I call it पूर्वा असं झालंय, चिल, गरम मत कर दिमाग, थोडं थंड.
हो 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 हा
किंवा आता आज पण ही रेडी होत असताना शी व्हिडिओ कॉल, मी रेडी होत असताना की ओके आहे ना, परफेक्ट आहे ना.
हो
सो टचवूड ते बॉन्डिंग आहे, पण असं खूप आम्ही बोलून नाही दाखवत, पण ते आहे.
आहे.
म्हणजे आता रेड कार्पेटवर येताना काय लुक करायचा हे पण थोडंसं डिस्कस झालंच असेल ना, ते कधीपासून?
नाही, खरं तर थीम्स वेगळे आहेत.
थीम्स वेगळे आहेत ना आमचे.
आमचे कलर कोड पारूचा व्हाईट आहे आणि हिचा रेड आहे सावलीचा.
सो ही किती धावपळ होती जेव्हा रेड कार्पेटवर यायचं असतं आणि तेव्हा
आमची खूप झाली, कारण आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत साताऱ्यात शूट करत होतो. सो आमचे कॉस्ट्युम्स पुण्याला जाऊन मॅनेज करणं, ज्वेलरी मॅनेज करणं, हे सगळं जरा टास्क होतं आमच्यासाठी. पण आम्ही समहाव ते मॅनेज केलं आणि आलोय. पण खूप दगदग होते, पण मजाही येते, कारण it is all worth it.
माझं तर आम्ही काल शूट करून इकडे आलोय <laughs> अवॉर्डला, तुला माहिती आहे.
हो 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 हो.
आणि मी आल्या हिला सांगितलं, म्हणजे फर्स्ट कॉल हिला होता की पूर्वा मी शूट, ती म्हणे अव्वा तू शूट करून, <laughs> म्हणलं पूर्वा शूट करून मी येणार आहे. ती रेडी झालेली, हिला मी पाहिलं इथेच पाहिलं. इनफॅक्ट मी भरपूर लेट झालेली, कारण शूट करून रेडी होऊन इकडे यायचं होतं. फक्त एवढंच केलं आणि नंतर नेमकी ही बाजूला येऊन बसली अँड then झालं ते काही.
पण आज तुझी झालेली फजिती म्हणजे असं खूपदा होतं की जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा कोणी ना कोणी अडकलेलं असतं आणि आज संपूर्ण लुक तिने केलाय. सो खूप छान हा लुक केलाय.
Thank you. मी रडकुंडीला आलेले. ही नऊवार साडी, कारण नेसणं वॉज बिगेस्ट टास्क. हेअर वगैरे पण मी केलं, तर माझे हात असे वर पकडून ही मोठी साडी वगैरे त्याच्या निऱ्या वगैरे 4 वेळा पडून मी हे करून, तर मी रडकुंडीला आलेले आणि मला घरी जायची इच्छा होती पुण्याला, पण माझ्या आईमुळे मी आले.
किती धीर देते ही म्हणजे अशा सिच्युएशनला.
हो, हिचं डोकं गरम असलं की मी शांत करते, माझं डोकं गरम असेल की ही शांत करते.
आणि आम्ही हाईट केली आहे, आम्ही व्हिडिओ कॉलवर एवढं बोललो.
बॅलन्स आहे. हो, आणि जर कोणाला न्यूमरोलॉजीचं माहित असेल तर नंबर 4, हिचा मुलांक नंबर 4 आहे, माझा नंबर 7 आहे.
हो, 7 आहे.
तर ही राहू आहे, मी केतू आहे. We complete each other. त्यामुळे <laughs>
हो, एक हेडलेस आहे, एक बॉडीलेस आहे.
मला डोकं नाही म्हणे.
म्हणजे हे एक वेगळं कॉम्बिनेशन आहे.
असं नाही, डोकं नाही आहे. ऍक्च्युली जो हेडलेस आहे ना तो फक्त मनाने विचार करतो आणि जो धडलेस आहे तो फक्त डोक्याने.
हो
सो we actually, आणि ही फ्रेंडशिप इतकी ऑर्गॅनिकली झाली आहे ना, ती काही ठरवून की पूर्वामधून काहीतरी मला बेनिफिट आहे की वीणामधून मला काही बेनिफिट, काहीच नाही.
हो
खूप ऑर्गॅनिक आणि ते इतकं छान टच झालं आहे.
हो.
पण आज अवॉर्ड मिळणार आहेत आणि अवॉर्ड अशी गोष्ट असते की ती आपला कौतुक करते आपल्या कामाचं. मला सांगा, पहिलं मिळालेलं अवॉर्ड असं कोणतं?
मला अजून मिळालंच नाही एक पण.
मला
या वर्षी मिळेल किंवा पुढच्या वर्षी?
नॉमिनेशन मिळालं तेव्हा मी खूप इमोशनल झालेले. म्हटलं पूर्वा मला प्लीज हग कर. तेव्हा पण ही माझ्या बाजूला बसलेली, शी हग मी. आणि
कारण तिचं लाईफ मधलं फर्स्ट नॉमिनेशन होतं, मला छान वाटलं.
मी 8-9 इयर्स मी काम करते आणि तो पहिलं नॉमिनेशन होतं. सो मला आता ते अवॉर्ड आलं नाही आलं that is fine, पण ते नॉमिनेशन म्हणजे त्या लिस्टमध्ये मला कन्सिडर केलं गेलं, तीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
मला नाही मिळालं अजून कोणतं अवॉर्ड, पण मला इंस्टाग्रामवर ज्या सगळ्या प्रेक्षकांच्या शिव्या वाचायला मिळतात, ज्याने मला बऱ्याचदा वाईट वाटतं, पण मी माझ्या कामाची पावती म्हणून आणि तेच प्रेक्षकांचं प्रेम हे माझं अवॉर्ड म्हणून माझ्याकडे ठेवते. आणि हे मला वाटतं एक फॉर्मॅलिटी असते किंवा एक चॅनलकडून आम्हाला मिळालेली थाप असते, पण प्रेक्षकांकडून जे काही प्रेम मिळतं किंवा अगदी आमच्या टीमकडून पण सगळ्यांकडूनच जे प्रेम मिळत असतं, कामाची पोच पावती सगळीकडून मिळते. त्यामुळे अवॉर्ड मिळालं तर वेल अँड गुड, म्हणजे मज्जाच आहे. मी तर रडून टाकेन.
पण मला असं वाटतं आता लवकरच मिळेल, म्हणजे एवढं मॅनिफेस्ट केल्यावर तर मिळतच आणि लवकरच.
तुझ्यासाठी आणखी अवॉर्ड काय माहितीये, तू कुठे इव्हेंटला गेलेलीस जिकडे हिला त्यांनी सांगितलं की तू आमची फेवरेट आहे आणि ऐश्वर्या पण आमची फेवरेट आहे. तिने इमिडिएटली मला कॉल केला.
हो हो,
त्या सगळ्या लेडीजचा इव्हेंट होता.
मी हा इस्लामपूरला आपला झीचाच इव्हेंट होता आणि त्यांनी मला आवर्जून सांगितलं की आम्हाला ना तुम्ही विलन म्हणून आवडतं आणि ऐश्वर्या आवडते. आणि मला की माझी बेस्ट फ्रेंड आहे ती, किती मस्त.
हो हो हो. आणि ही बोलली की ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. हिने इमिडिएटली इव्हेंट संपल्या संपल्या मला फोन केला.
आणि हो, फोन केला.
किती छान. आणि नक्कीच मला असं वाटतं लवकरच तुम्ही दोघी अवॉर्ड घेऊन याल आणि तेव्हाही मी इंटरव्ह्यू करेल.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.